रानांहून प्रिय राजाला स्वराज्यातील किल्ले, त्या गड किल्ल्यांचे बुरुज आता झाले बघा ते ढिल्ले. तर नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी. अं, दुर्गश्री आशेरीगड, आशेरीगडावरती एक तुम्हाला एक असा प्रकार घडलेला सांगायचा आहे मला की एकतीस डिसेंबरच्या पार्टी दरम्यान काही इंग्रजाळे आणि ख्रिस्ताळलेली लोक आहेत, त्यांना जराही या गोष्टींचं भान नाही राहिलेलं की आपण गडाच्या गडावरती आल्यानंतर काय करतोय आणि कशासाठी आलोय ह्या गोष्टीचं सुद्धा भान राहत नाही. तर छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या गडकोटांचं महत्व हे फक्त त्यांना असू शकतं, बाकी आम्ही फक्त स्वार्थी लोक आहोत. फक्त आम्हाला फक्त आणि फक्त गडकोट हे फक्त एक आमच्या फिरण्याचं ठिकाण आणि फक्त म्हणायचं ना दारू पार्ट्यांच्यासाठी काही लोकांना हे फक्त ह्याच्यासाठीच दिसत असतील. तर एकतीस डिसेंबरच्या पार्टी दरम्यान किंवा त्या त्या विषय त्या काळातच गडावरती इतिहासाचे मुकसाक्षीदार असलेली एक सतीशिळा, त्या सतीशिळेचं अक्षरशः लोकांनी चुलीचे दगड चुलीचे बाव म्हणून वापरले आणि त्याच्यावरती चिकन आणि मटन त्या देवीच्या दारामध्ये शिजवले. हे देवीची जी गुहा आहे ना, गुहेच्या ह्याच्या बाहेरच्या साईडला त्यांनी तिथं ती चूल करून तिथं त्या शिजवले. हा निर्लज्जपणाचा कळस नाही तर काय आहे सांगा ना. इतिहासाचा साक्षीदार तो सुद्धा त्यांना समजत नसेल तर काय सांगा ना. त्या त्या दगडाला त्यांनी हार घातला होता मुलांनी आणि पूजन करायचे त्याचे, तो सुद्धा त्यांना दिसलेला नाही. देवाचा दगड पण त्यांना समजला नाही. सांगा ना यांना देव कसा माफ करेल. अक्षरशः सांगू तुम्हाला, ह्यांनी यांच्यावरती मला शंका येते की हे नक्की कुठल्या कुठल्या धर्माची लोक असतील, ह्यांना म्हणजे नक्की आपलेच असतील का किंवा कोण बाहेरचे असतील. ह्यांना ह्यांच्याशी तीळ मात्र इतिहास आणि हिंदू धर्माशी कुठल्याही गोष्टींचं हे नाही. ह्यांच्यासाठी गडकोट फक्त आणि फक्त दारू पार्ट्या आणि फक्त ह्याच्यासाठीचे जे आहेत. त्याच दिवसातला मी तुम्हाला एक व्हिडिओ असाच लगेच पुढचे हे दोन व्हिडिओ सादर करतोय, त्या दिसतील त्या तुम्ही ते व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल की गडकोटांच्या वरती काय सध्याची स्थिती आहे. गडकोट हे सध्या ना ढासळण्याच्या पेक्षाही नाही हरामखोरांच्या पासून वाचवण्याची गरज आहे. समजलं? ह्यांच्यापर्यंत हे जाणं गरजेचं आहे, कारण गडावरती गेल्यानंतर ह्या अशा विकृत लोकांच्या सामोरं जाणं ना ह्यांना जाणं गरजेचं वाटतं की ह्यांच्या ह्यांची जी गडावरची वागणूक बघून ना तळपायाची आग मस्तकात जाते आणि असं वाटतं की कानाखाली जाळ धूर काढावा ह्यांच्या, कारण गरजच तशी आहे. कारण ज्या वेळेस एखाद्या गडावरती ज्या दिवशी एका देवीच्या दारामध्ये एखादी मटणाची हाडकं पडलेली बघायला भेटतात ना, आमच्यासारख्या माणसाला सहन होत नाही.
श्री आशेरी गडावरती आहे आणि आता आशेरी गडावरती आपण ह्या पाण्याच्या टाक्याजवळ आहे आणि तुम्हाला काही दाखवायच्या होत्या गोष्टी, त्या म्हणजे हे बघा, तुम्हाला बघायला भेटेल हे सगळी बॉयलर कोंबडीची सगळी ही पिसं आहेत आणि ते इथं चूल आणि हे सगळ्या हे बघू.
की गडावरती आलायत इतिहास जाणून घेण्यासाठी या, छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा इतिहास जाणून घेण्यासाठी या, विनंती असेल. बाकी हुल्लडबाजी ह्या गोष्टींसाठी याल तर फटके हे पडणारच, हे ध्यानात ठेवा.